नमस्कार मंडळी, नव्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज करायच्यात पालकाच्या पुऱ्या. वाटीवर तेल गरम करायला ठेवलंय, तिथं वाटीमध्ये हे गव्हाचं पीठ आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलंय आणि कडक झालेलं तेल आहे का त्या पिठावर टाकून द्यायचं. याने काय होतंय, आपल्या पुऱ्या एकदम खुसखुशीत होत्या. आणि मेन आयटम अशी पालकाची भाजी या चिरली या बारीक बारीक करून घेतली या, ती पिठामध्ये टाकून द्यायची. आजचा बेत आहे मस्तपैकी उगा अशा पालकाच्या पुऱ्या. हे बघा, हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे तेल असं पिठामध्ये लागलं पाहिजे. आणि ओवा, ओव्याने आहे ना पुऱ्याला चांगला फ्लेवर येते जरा, एकदम भारी. असे हातावर आहे ना खास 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 रगडायच्या आणि टाकून द्यायच्या. हे घरगुती लाल तिखट आहे, एक दीड चमचा टाकायचं. जरा पुऱ्या तिखट बी लागल्या पाहिजेत की थोड्या. हे हळद आहे, हळद बी टाकायची. हळदीनं आपल्या पुरीला पिवळा कलर येत आहे आणि हळद खाल्लेली चांगली बी असते. हे तीळ, हे घरगुती तीळ आहे, ते घरच्या वावरातले तीळ आहेत. एका वाटीमध्ये तेल ठेवलंय आणि त्याच्यामध्ये तीळ टाकले तर तेव्हा कसे तडतड तड करायला लागले तीळ. आजचा मस्त मेनू पालकाच्या पुऱ्या. तेव्हा तीळ इकडं चांगले असे तेलामध्ये फ्राय झाले तर हे बघा कसा आवाज यायला लागलाय. <laughs> हे बघा थोडं हिंग टाकलं या आणि तीळ आहे ना पिठामध्ये टाकून द्यायचं तेल आणि तीळ. याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचंय. त्याचा आता पिठाचा आहे ना उंडा तयार करायचा आहे. आता असा उंडा तयार करून घ्यायचा चांगला. उंडा तयार झालाय. आता ह्याच्या पालकाच्या पुऱ्या करायच्या त्या उंड्याच्या. या काही बारका असा उंडा घेतलाय, पळपुटावर आहे ना ठेवलाय आणि हे बघा हे असं चपात्यासारखं लाटून घ्यायचं. हे याचा आकार गोल नाही आला ना तरी काय हरकत नाही. आपल्याला जशा पुऱ्या पाहिजेत ना तसं भांडं घ्यायचं आणि त्या भांडीने आकार करायचा. असं हे बघा चौकोनी डबा घेतलाय, चौकोनी पुऱ्या. एक लोखंडाची कढई आहे, त्याच्यामध्ये तेल आधीच आहे ना ह्याला ठेवलं होतं कडक व्हायला.
आता मग तेच करा.
मस्तपैकी पुरी तळायली बाबा, फुगायला लागली. काय कशी फुगली आगा का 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 का.
विकत घेतलं असं काही घेत नाही, कारण पाण्यात थोडं असं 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 असं
पालकाच्या पुऱ्या. बघा, ही पुरी अशी पलटून घ्यायची. पुरी आहे ना चांगली अशी तळू द्यायची, म्हणजे खायला अशी खुसखुशीत लागते या. हे बघा, पुरी एकदम चांगली तळली या. आता हे सगळ्या पुऱ्या आहे ना अशाच तळून घ्यायच्या आता. हे बघा बघा कशी भारी तळली आहे, एकदम भारी कुरकुरीतच झाली बाबा वाटायला लागले. हे बघा, अशा दुरडीभर पुऱ्या तळून झाल्या आता. तर मंडळी या पालक पूरी खायला.